भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या तिकिटासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षातील संघर्ष अक्षरशः टोकाला गेलेला आहे. म्हणजे शरद पवारांची प्रतिष्ठा ही आता पणाला लागलेली आहे आणि अशातच जे अपक्ष म्हणून उभे राहणार असं त्यांनी वारंवार सांगितलं होतं, ते आता काँग्रेस मला तिकीट देणार, ते आता माझं तिकीट फायनल झालेलं आहे असं बोलायला लागले. अर्थात निलेश सांबरे यांनी दावा केलाय की मला काँग्रेसचं तिकीट मिळेल. त्यामुळे दिल्लीमध्ये ठाण म्हणून बसलेले दयानंद चोरघे आणि तिकिटासाठीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तीन महिने आधीच प्रवेश करते झालेले बाळूमामा म्हात्रे यांचं काय होणार हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. काँग्रेसच्या तिकिटावरनं अगदीच जोरदार तानातानी सुरू असतानाच अजूनही तिकीट कुणाला मिळेल हे काहीही सांगता येत नाही. काँग्रेसमधनं दयानंद चोरघे, निलेश सांबरे, निलेश भोईर, सुरेश टावरे हे चार उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं बाळूमामा म्हात्रे हे पाचवे उमेदवार. म्हणजे महाविकास आघाडीमधून पाच उमेदवारांनी मागणी केलेली आहे. हे पाचही उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तिकीट कुणाला मिळेल हे सांगता येत नसलं तरी काँग्रेसच्या तिकिटासाठी जोरदार रस्सीखेच का असते हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रत्येक निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार का होतात त्याचं एकमेव कारण आहे, ते म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल समजला जातो. या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाची मतं ही काँग्रेसलाच मिळतात असा काहीसा समज आहे आणि त्या मतांवर आपण निवडून येऊ शकतो असंही प्रत्येकाला वाटतं. आणि त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत तिकीट मिळवण्यासाठी जोरदार रस्सीखेच होते. म्हणजे दोन हजार एकोणीसला जर आपण बघितलं तर दोन हजार एकोणीसला बाळूमामा म्हात्रे यांचं तिकीट हे शेवटच्या क्षणाला कापलं गेलं, तिथे सुरेश टावरेंना दिलं गेलं. दोन हजार चौदाला आपण बघितलं तर विद्यमान खासदार जे सुरेश टावरे होते त्यांचं तिकीट कापून ते विश्वनाथ पाटील यांना दिलं गेलं. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तिकीट कोणाला मिळणार हे कोणालाच कळत नाही, दावे मात्र केले जातात. आता ज्या मुस्लिम मतांसाठी सगळेजण इच्छुक होतात ती मुस्लिम मतं नेमकी किती आहेत, त्यांचं मतदान किती होतं आणि त्याचा फटका हा भाजपच्या उमेदवाराला बसतो का? कारण मुस्लिम बहुल सांगितला असला तरी पण या मतदारसंघामधून सातत्याने म्हणजे मागच्या दोन्ही वेळेस भाजपच जिंकत आलेली आहे. त्यामागची नेमकी कारणं काय आहेत ती आपण बघणार आहोत. आणि खरंच जर कपिल पाटील यांना हरवायचं असेल तर कोणती सप्तपदी चालली पाहिजे हेही आम्ही सांगणार आहोत. आपण पहिल्यांदा आढावा घेऊया दोन हजार चौदा मध्ये नेमकं काय झालं. कारण दोन हजार नऊ ला या मतदारसंघामध्ये मतदान हे कमी झालं होतं.
भाजपमध्ये फाटाफूट झाली होती, म्हणजे जगन्नाथ पाटील यांच्या विरोधात विश्वनाथ पाटील उभे राहिले होते आणि या दोघांचं जे मतदान होतं ते काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा म्हणजे सुरेश टावरेंपेक्षा जास्त होतं. म्हणजे तो फटका भाजपमध्ये जी फूट झाली, म्हणजे विश्वनाथ पाटील हे पूर्वश्रमीचे भाजपचे होते, त्यांनी जर ते उभे राहिले नसते तर तिथे जगन्नाथ पाटील निवडून आले असते. ते भाजपमध्ये फूट झाली. दोन हजार चौदाला काँग्रेसमध्ये फूट झाली, दोन हजार एकोणीसलाही काँग्रेसमध्ये फूट झाली. आत्ता यावेळेस तीच परिस्थिती होती की काय, कारण पाच पाच उमेदवार हे उभे राहत आहेत, तिकीट मागतायत, एकालाच कोणाला ते तिकीट मिळणार आहे. उर्वरित जे चार उमेदवार आहेत ते मात्र नाराज होणार आहेत, कारण दयानंद चोरघे हे शेवटच्या टोकाला जाऊन किल्ला लढवत आहेत. बाळामामा म्हात्रेंचा प्रचार आता जवळपास संपत आलाय अशी परिस्थिती आहे. निलेश सांबरे यांनीही प्रचारासाठी रान उठवलंय, मात्र त्यांचा काँग्रेसशी काहीच संबंध नव्हता, त्यांनी अजूनपर्यंत काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला नाही आणि तरीही सुद्धा त्यांना तिकीट जाहीर होतंय. अशा परिस्थितीमध्ये जे उमेदवार नाराज होतील ते मात्र काय करतील, ते बंड करतील का? कारण निलेश सांबरेंनी आधीच सांगितलं होतं मला जर तिकीट मिळालं नाही तर मी अपक्ष उभे राहीन. तशाच प्रकारे दयानंद चोरघेंनी सांगितलं की आम्ही मैत्रीपूर्व लढत करू, जर बाळामाला तिकीट मिळालं तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत आमची होईल. आणि बाळामामा म्हात्रेही सांगतात जर मला तिकीट मिळालं नाही तर मीही अपक्ष उभा राहीन. तर अशा परिस्थितीमध्ये कपिल पाटील म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही कपिल पाटीलना हरवू शकतो, पण अशा परिस्थितीमध्ये कसं हरवणार हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच आपण दोन हजार चौदाला काय घडलं आणि दोन हजार एकोणीसला काय घडलं हे आपण अभ्यासणार आहोत. दोन हजार चौदामध्ये भिवंडी पूर्व म्हणजे भिवंडी शहरामध्ये दोन मतदारसंघ आहेत, एक तर पूर्व आणि पश्चिम. आता पूर्वमध्ये एकूण जे मतदान झालं होतं दोन हजार चौदाला ते एक लाख चौदा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, एकूण उमेदवार तेरा उभे होते. कपिल पाटील यांना चाळीस हजार एकशे तीन या मतं मिळाली, तर विश्वनाथ पाटील यांना एकोणसाठ हजार तीनशे चौऱ्याऐंशी एवढी मतं मिळाली. म्हणजे साधारणतः एकोणीस हजार दोनशे एक्क्याण्णव मतं कपिल पाटीलपेक्षा विश्वनाथ पाटील यांना जास्त होती, काँग्रेस प्लसला होती. आता त्याच वेळी पश्चिममध्ये एक लाख सतरा हजार आठशे बावीस मतदान झालं. कपिल पाटील यांना बेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली, विश्वनाथ पाटील यांना एकसष्ट हजार आठशे पंच्याण्णव मतं मिळाली. इथेही याही मतदारसंघामध्ये काँग्रेस ही एकोणीस हजार चारशे सत्त्याण्णव मतांनी प्लस होती. म्हणजे दोन्ही जर मतदारसंघात बघितलं तर अडतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी एवढी मतं ही काँग्रेसला प्लस झाली होती. आता भिवंडी तालुक्यामध्ये, शहरामध्ये दोन मतदारसंघ आणि तालुक्यामध्ये तीन मतदारसंघ, म्हणजे भिवंडी शहराच्या बाहेर निघाले की तिथे भिवंडी ग्रामीण मतदारसंघ लागतो आणि ह्या भिवंडी ग्रामीण मतदारसंघाने हा लीड तिथेच तोडलेला, म्हणजे अडतीस हजार सातशे अडतीसचा जो लीड होता भाजपवर काँग्रेसचा, तो लीड बघा कसा तुटलेला आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये कपिल पाटील यांना पंच्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस मतं मिळाली आणि विश्वनाथ पाटील यांना बेचाळीस हजार चारशे त्र्याहत्तर मतं मिळाली, म्हणजे जवळपास त्रेचाळीस हजार एकोणसत्तर मतं ही कपिल पाटील यांना जास्त मिळाली. म्हणजे अडतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी भिवंडीमध्ये लीड घेतला होता. इथे भिवंडी ग्रामीणने तो लीड तोडून चार हजार दोनशे एक्क्याऐंशी मध्ये प्लस मिळवली. म्हणजे भिवंडी शहरातल्या ज्या मतदारांनी मतदान केलं होतं त्याचा काहीही उपयोग ही शहराच्या बाहेर निघाल्यानंतर झालेला नाही. अगदीच आपण जर बघितलं तर उर्वरित जे तीन मतदारसंघ राहिले तिथेही कपिल पाटील प्लस होते. म्हणजे भिवंडी शहराचा फारसा परिणाम हा बाहेर होताना दिसत नाहीये आणि भिवंडी शहरामध्ये पहिली गोष्ट मतदान होत नाहीये. म्हणजे दोन हजार नऊ ला अक्षरशः तिथे एकोणतीस टक्के मतदान झालं होतं. म्हणजे यावेळेस निवडणूक आयोगाने काळजी घेतली की भिवंडी शहरामधला मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे. की पूर्ण राज्यामध्ये, म्हणजे जिल्ह्यामधला नाही तर पूर्ण राज्यामध्ये भिवंडीतलं मतदान हे प्रचंड कमी असतं. म्हणजे जो फरक आहे तो खूप कमी आहे. म्हणजे अगदी बावन्न त्रेपन्न टक्केपर्यंत ते मतदान होतं, ते साठ सत्तर टक्केपर्यंत जायला पाहिजे असं निवडणूक आयोग म्हणतो. म्हणजे इतर ठिकाणी जो प्रतिसाद मिळतोय साठ पासष्ट टक्के, तसं काही इकडे भिवंडीमध्ये होत नाही. भिवंडी शहरात मतदान खूपच कमी होतं आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ॲव्हरेज त्रेपन्न चोपन्न टक्के एवढं मतदान होतंय. आपण आता बघूया दोन हजार एकोणीसला काय झालं. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हे अंतर दहा वर्षाचं आहे. आपण थोडं जवळ जाऊया. म्हणजे दोन हजार एकोणीसला मागच्या पाच वर्षापूर्वी काय झालं होतं. भिवंडी पूर्वमध्ये एकूण मतदान झालं होतं एक लाख चोवीस हजार चारशे एक्कावन्न, म्हणजे काही दहा हजारांनी मतदान तिथे वाढलेलं दिसतंय पुढच्या वेळेस. आता ह्या एक लाख चोवीस हजार चारशे एक्कावन्न मतांसाठी एकूण पंधरा उमेदवार उभे होते. म्हणजे आधी दोन हजार चौदाला तेरा उमेदवार, आता पंधरा उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये कपिल पाटील यांना सत्तेचाळीस हजार अठरा मतं मिळाली होती. सुरेश टावरे यांना सत्तर हजार आठशे पंचवीस मतं मिळाली होती. म्हणजे इथे मतदान वाढलेलं दिसतंय. म्हणजे जो फरक होता तो तेवीस हजार आठशे सातचा आला. म्हणजे काँग्रेसचं जे मतदान आहे ते इथे आपल्याला वाढलेलं दिसतंय. दोन हजार चौदाला एकोणीस हजार दोनशे एक्क्याण्णव ने प्लस होते, इथे मात्र आता तेवीस हजार आठशे सात ने प्लस मध्ये, म्हणजे फारसा काही फरक नाही, चार पाच हजारांचा तो फरक झाला. भिवंडी पश्चिम मध्ये एकूण मतदान झालं एक लाख छत्तीस हजार सातशे ब्याऐंशी. कपिल पाटील यांना बावन्न हजार आठशे छप्पन्न मतं मिळाली आणि सुरेश टावरे यांना अठ्याहत्तर हजार तीनशे शहात्तर मतं मिळाली. म्हणजे इथे मात्र पंचवीस हजार पाचशे वीसचा लीड आहे. एकूण जो लीड आहे कपिल पाटलांवर तो आहे एकोणपन्नास हजार तीनशे सत्तावीसचा. जे दोन हजार चौदाला झालं ते दोन हजार एकोणीसला झालं. या दोन मतदारसंघांच्या बाहेर निघाल्यानंतर भिवंडी ग्रामीण जो मतदारसंघ येतो तिथे बघा काय झालंय. भिवंडी ग्रामीणमध्ये कपिल पाटील यांना एक लाख अकरा हजार पाचशे एकसष्ट मतं आणि सुरेश टावरे यांना त्रेपन्न हजार सहाशे एकोणसत्तर मतं, म्हणजे चक्क सत्तावन्न हजार आठशे ब्याण्णवचा लीड, म्हणजे एकूण आठ हजार पाचशे पंचावन्न मतं ही इथेच जास्त आहेत. ह्या दोन मतदारसंघांमध्ये, भिवंडी शहरातल्या मतदारसंघांमध्ये जो काही लीड काँग्रेसच्या उमेदवाराला मिळतोय तो भिवंडी शहराच्या बाहेर निघाल्यानंतर तो तात्काळ तुटला जातो. म्हणजे भिवंडी ग्रामीण या मतदारसंघावर शिवसेनेचं वर्चस्व आहे, तिथे भाजपचं बऱ्यापैकी मतदान आहे आणि काँग्रेस मात्र तिथे नाव मात्र आहे आणि त्याचा फटका खूप मोठा बसतोय. म्हणजे भिवंडी शहरामध्ये कितीही लीड घेतला तर तो लीड भिवंडी ग्रामीणमध्ये तुटतोय. म्हणजे आपण जर कल्याण पश्चिममध्ये गेलो किंवा मुरबाडमध्ये गेलो तिथे तर त्याच्यापेक्षा जास्त लीड मिळतोय. शहापूरमध्येही बराचसा चांगल्या प्रकारे त्यांना लीड मिळतो भाजपला. म्हणजे एकूण सहा विधानसभा मतदारसंघांपैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला लीड भेटत नाही आणि जो लीड इथे भेटतोय भिवंडी शहरामध्ये तो लीड एकाच मतदारसंघामध्ये तुटतोय. म्हणजे आपण जर बघितलं तर मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला शहापूरमध्ये चौदा हजार तीनशे सत्याऐंशीचा लीड होता भाजपला, मुरबाडमध्ये तो चौसष्ट हजार तीनशे चोपन्न एवढा प्रचंड झाला, कल्याण पश्चिममध्ये अडसष्ट हजार पंचावन्न मतांचा लीड झाला. म्हणजे भिवंडी ग्रामीणमध्ये सत्तावन्न हजार आठशे बावन्नचा लीड, म्हणजे एकूण चारही मतदारसंघांमध्ये हा भाजपला लीड मिळताना तिथे दिसतोय. एकूण जास्तीची जी मतं होती कपिल पाटीलना ती दोन लाख चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि त्याच्यावरला जो हा जो लीड होता एकोणपन्नास हजार तीनशे सत्तावीस ही जर त्याच्यातून वजा केली तर एक लाख छप्पन्न हजार तीनशे एकोण एकोणतीस एवढ्या मताने कपिल पाटील विजयी झाले होते. म्हणजे जो काही लीड भिवंडीमध्ये एकोणपन्नास हजार तीनशे सत्तावीसचा घेतला होता त्याचा काहीही उपयोग झालेला दिसत नाही. उलट कपिल पाटील हे एक लाख छप्पन्न हजार तीनशे एकोणतीस मतांनी जिंकलेले आहेत. दोन हजार चौदालाही ते एक लाख एकोणीस हजार मतांनी जिंकले होते आणि दोन हजार एकोणीसलाही जिंकले, दोन हजार चौदालाही जिंकले, दोन्ही निवडणुका ते जिंकलेले आहेत. जर कपिल पाटील यांना खरोखर हरवायचं असेल तर त्यांना एक सप्तपदी चालावी लागेल. ती सप्तपदी अशी आहे म्हणजे पहिल्यांदा भिवंडी शहरामध्ये ठरवून एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान हे झालं पाहिजे. तिथलं जे मतदान आहे ते खूप कमी होतंय. म्हणजे मतदार बाहेर निघत नाही की माहीत नाही, पण तिथे जे मतदान आहे ते खूप मतदान मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. तशी काही भिवंडीची परिस्थिती नाही. आपण दोन हजार चौदाला बघितलंय, दोन हजार नऊला बघितलंय, अगदी दोन हजार एकोणीसला बघितलंय, तिथे मतदान काही फार होत नाहीये. म्हणजे जे सांगितलं जातं की भिवंडी शहरामध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि ही मुस्लिम समाजाची मतं सगळी काँग्रेसला मिळतात, प्रत्यक्षात तिथे मतदान हे कमी होत आहे. आणि इतरत्रही बऱ्याच ठिकाणी मुस्लिम समाज हा तसाही भाजपशी किंवा कपिल पाटीलशी संबंधित आहे आणि तिथे मतं वर्ग केली जातात. आपण जर बघितलं तर भिवंडीच्या बाहेर निघाल्यानंतर महापोली नावाचं शहर आहे, त्या महापोली शहरामध्ये आता प्रचाराला कपिल पाटील जेव्हा निघाले तर त्यांच्यावर जेसीबीतून फुलं उधळली गेली. म्हणजे एका मुस्लिम गावामध्ये मुसलमान समाजानेच त्यांच्यावर जेसीबीने फुलं उधळलेली आहेत. बरेचसे त्यांचे चाहते असतील, पदाधिकारी असतील, ते भाजपशी कनेक्टेड आहेत. त्याच्यामुळे शंभर टक्के जे मतदान आहे ते मुस्लिम समाजाचं काँग्रेसला व्हायला पाहिजे, ते तिथे होताना दिसत नाही. मुस्लिम मतदान जे आहे ते फुटलं नाही पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा मतदान हे सत्तर ते ऐंशी टक्क्यावर गेलं पाहिजे. आणि दुसरं आहे की मुस्लिम समाजाची जी मतं आहेत ती फुटली नाही पाहिजेत, कारण मुस्लिम समाजाची मतदान जर फुटलं ते इतरत्र गेलं, कारण उमेदवार तेरा पंधरा वगैरे असे राहतात, ते जर फुटलं तर त्याचा फायदा कपिल पाटील यांना होतोय. आणि तिन्ही पक्ष हे एकत्र आले पाहिजे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, त्याच्यानंतर त्यांचे जे काही मित्र पक्ष आहेत, शिवसेना किंवा आणखीन येणारे पक्ष, अजून वंचित काही आलेलं नाही, पण एम I am असेल, वंचित असेल, समाजवादी पार्टी असेल, यांनी उमेदवार उभा करता कामा नये. आणि हे तिन्ही पक्ष हे खंबीरपणे जो कोण उमेदवार मिळेल त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. भाजपा विरोधी पक्षातील एकही उमेदवार मतं खाण्यासाठी उभं राहता कामा नये. भाजप काय करते? भाजप खूप मोठी खेळी करते. म्हणजे पंधरा पंधरा तेरा तेरा उमेदवार कसे उभे राहतात, तर ते असेच उभे राहतात. एम आय एमचा एक असेल, वंचितचा एक असतो, समाजवादीचा एक असतो, आणखी मुस्लिम समाजाचे तीन चार उमेदवार असतात. आणि हे लोक थोडे थोडे मतं जर यांनी खाल्ली तर ती मतं त्यांची जी आकडेवारी होते ती खूप मोठी होते किंवा त्याचा संभ्रम निर्माण होतो की मुस्लिम समाजामध्ये चार उमेदवार उभे राहिलेत, आता ती मतं फुटतील, म्हणजे वातावरण जे आहे ते खराब होत आहे. आणि म्हणून मित्र पक्षातले किंवा भाजपच्या विरोधातले, भाजपच्या विरोधातला जो काही मतांचा एकूण साठा आहे, जेवढी मतं त्यांना मिळायला पाहिजे, म्हणजे बऱ्याच वेळा बोललं जातं की हा समाज मतदान देणार नाही, तो समाज मतदान देणार नाही, मग त्यांच्यातलाच उमेदवार कोणतरी उभा राहिला तर ती मतं जी आहेत ती विभागली जातात. आणि म्हणून चौथं जे होतं की भाजप विरोधी पक्षातील जे ज्याचं भाजपवर राग आहे त्यांच्यातला कोणीही उमेदवार उभा राहता कामा नये, कारण ती मतं खाल्ली जातात. पाचवा जो उमेद मुद्दा महत्वाचा आहे तो म्हणजे उमेदवार हा तोडीस तोड असला पाहिजे, तर डमी उमेदवार नाही दिसला पाहिजे. दोन हजार एकोणीसला आपल्याला दिसलं तर कपिल पाटील वन साईड चालत होते, म्हणजे काँग्रेसला बूथवरही माणसं ठेवता आली नाही की ती मुद्दाम ठेवली नसतील, पण तोडीस तोड उमेदवार ठेवला म्हणजे ज्याच्याकडे खुन्नस आहे, राग आहे, म्हणजे अगदी साम दाम दंड भेद ने उतरेल अशा उमेदवाराला तिथे उमेदवार उभा केला पाहिजे. तोडीस तोड जर उमेदवार दिला तर त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट आहे की कपिल पाटील यांच्या कार्यपद्धतीचा एक चांगल्या प्रकारे अभ्यास करता आला पाहिजे. कपिल पाटील हे नेमकं काय करतात, कपिल पाटील यांची कार्यपद्धती कशी आहे, त्यांचे कच्चे दुवे कोणते आहेत, वीक पॉइंट्स कोणते आहेत, हे ओळखता आले पाहिजेत. म्हणजे सरळ सोट भाजपवर टीका करून किंवा मोदींवर टीका करून म्हणजे त्या निवडणुका जिंकता येत नाही. तिथे कपिल पाटील काय करतात त्याच्या तोडीस तोड ह्या लोकांनी तशा पद्धतीची आखणी केली पाहिजे. अजून तिकीटच जाहीर नाही, म्हणजे कपिल पाटील यांचे तीन तीन चार चार राऊंड होऊन गेलेत आणि यांचं तिकीट फायनल नाही आहे. ते तिकीट लवकरात लवकर फायनल करून जो कोणी उमेदवार असेल ते रुसवे फुगवे घालून तिथे एकाच एक उमेदवार दिला तर भाजप तिथे हरू शकते. कपिल पाटील स्टाईलने लढलं पाहिजे. म्हणजे कपिल पाटील जे लढाईला उतरतात ते म्हणजे साम दाम दंड भेद सगळ्या नीती वापरतात, म्हणजे तिथे कुठलीही ते कमतरता ठेवत नाहीत. म्हणजे कपिल पाटील यांचे दोन इलेक्शन मी बघितले, जवळून बघितले, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस, तर ते अशा पद्धतीने उतरतात की आपल्याला जिंकायचंच आहे, उमेदवार कोणीही असू दे, त्यांना काही फरक पडत नाही, उमेदवार कोणताही असला तरी पण पण ते उतरताना त्यांची जी स्टाईल आहे तिचा अभ्यास केला पाहिजे आणि त्या स्टाईलने प्रचार केला पाहिजे, त्या स्टाईलने उतरलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कपिल पाटील यांच्या विरोधात जिंकण्यासाठी उभं राहिलं पाहिजे. म्हणजे जे सात पॉइंट्स आहेत, म्हणजे खरं तर आम्ही त्याला सप्तपदी मशालने नाव दिलंय की ही सप्तपदी चालण्याशिवाय कपिल पाटील हे हरू शकत नाही. ही लढाई जी आहे ती जिंकण्यासाठी उमेदवारांनी लढलं पाहिजे. होतंय काय की कपिल पाटील जिंकावेत याच्यासाठी लढाई जर लढणार असाल तर ती लढाई लढण्यामध्ये काहीच मजा नाही. म्हणजे कपिल पाटील सांगतात की हा आता काँग्रेसचा उमेदवार असेल आणि तोच उमेदवार डिक्लेअर होतोय, हे आपण दोन हजार एकोणीसला बघितलंय की त्यांनी सांगितलं की त्यावेळेस तर बाळ्यामामा म्हात्रेंना जर उमेदवारी दिली असती तर टफ झाली असती, पण बाळ्यामामा म्हात्रेंचा पत्ता कधी कापला गेला हे कोणालाही कळलं नाही. आणि जो उमेदवार आला सुरेश टावरे, त्यांनी काही टफ दिली नाही, म्हणजे ती लढाई जशी व्हायला पाहिजे होती तशी ती होताना दिसली नाही. कारण मतदारसंघामध्ये वातावरण लगेच चेंज होतं, लक्षात येतं. म्हणजे आत्ताही जर उमेदवार डिक्लेअर झाल्याबरोबर लोक सांगतील कोण जिंकणार आहे. जर उमेदवार टफ नसेल तर कपिल पाटील यांना हरवणं हे शक्य नाही, ते हॅट्रिक मारतील. आणि म्हणून ही जी मशालची सप्तपदी आहे ही चालल्याशिवाय काँग्रेसला पर्याय नाही.